नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात शार्प न्यूज. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
जनावर चोरी प्रकरणाचा उलगडा, नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई, दोन आरोपी जेरबंद. मालेगाव, 29 जून 2025 रोजी मालेगाव कॅम्प पोलीस ठाणे हद्दीतील जनावर चोरी प्रकरणात पोलिसांना मोठे यश मिळाले असून स्थानिक गुन्हे शाखा नाशिक ग्रामीणच्या पथकाने तपासाची चक्रे फिरवत धुळे येथून दोन आरोपींना अटक केली आहे. गुन्हा रजिस्टर नंबर 106/2025, भादवी कलम 303(2) अन्वये दाखल असलेल्या या प्रकरणात चोरी गेलेली जनावरे विक्री झाल्याचा धक्कादायक प्रकार उघड झाला आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र मगर यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार धुळे येथील जुनेद सलीम शेख, वय 21, राहणार अंबिकानगर, धुळे व त्याचे साथीदार जनावर चोरी करत असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक दत्ता कांबेरी यांच्या नेतृत्वाखाली पथकाने चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याच्या मदतीने शोध मोहीम राबवली असता तपासादरम्यान आरोपी जुनेद शेखने जनावर चोरी केल्याची कबुली दिली. त्याचप्रमाणे इतर साथीदार शब्बीर शहा, मुजम्मिल हुसेन व मुन्ना यांच्यासह त्यांनी सटाणा गाया गावातून 25 एप्रिल 2025 रोजी दोन गावठी गाया चोरी करून त्या मालेगाव येथील हजरत उर्फ नईम मुल्ला यास विकल्याचे उघड झाले आहे. याशिवाय चंदनपुरी शिवार व वडगाव शिवार भागातून देखील जनावर चोरी केल्याची कबुली आरोपींनी दिली आहे. पुढील तपासात शाकीर शहा, सुलेमान शहा, राहणार सोनगीर, धुळे याने सटाणा नाका सोयगाव येथून दोन गायी चोरी केल्याची माहिती दिली. सदर गुन्ह्यात सहभागी असलेले आरोपी जुनेद सलीम शेख, शब्बीर शहा, सुलेमान शहा यांना अटक करून व त्यांची वैद्यकीय तपासणी करून मालेगाव कॅम्प पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले आहे. तपास पथकात पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, पोलीस उपनिरीक्षक दत्ता कांबिरे, हवालदार सुभाष चोपडा व इत्यादींनी कारवाई केली आहे.